नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग सर्वांना. मी अश्विनी स्वागत करते तुमचं आशू व्लॉग या चॅनलमध्ये. तर आज गौरी पूजन आहे म्हणून मी बनवणार आहे पुरणपोळ्या. तर चला आपण बघूयात कशा मी बनवते पुरणपोळ्या. तर मी डाळ शिजवून घेतलेली एकदम मऊ अशी आणि डाळीतलं पाणी वेगळं केलेलं आहे. आणि इथे डाळ आधी वाटून घेत आहे मी आणि मग त्यात पो साखर किंवा गूळ मिक्स के करणार आहे. कारण की अशा पद्धतीनं केलं ना की एकदम झटपट असं पुरण बनवून तयार होतं, त्याला जास्त वेळ लागत नाही आणि पटकन आपला प स्वयंपाक तयार होतो पुरणपोळीचा. तर म्हणून मी अशा पद्धतीने करणार आहे. तर इथे मी वाटून घेतलेली डाळ गॅसवर ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता साखर मिक्स करते. आणि तर साखर मिक्स केल्यावर आपल्याला एकदम फास्ट असं म्हणजे मिक्स करून त्याला हलवत राहायचं आहे, कारण की ते साखरेला पाणी सुटणार आणि पुरण खाली लागू नये म्हणून सतत आपल्याला परतवत राहायचं आहे त्याला. आणि त्यात मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, अगदी किंचित असं, कारण त्याच्याने पुरणाला चव छान येते म्हणून मी इथं मीठ पण त्याच्यात थोडंसं टाकलेलं आहे. आणि आता वेलची पावडर आणि जायफळ हे पण मी त्यात टाकलेलं आहे. आणि थोडंसं तूप पण टाकलेलं आहे, साजूक तूप, त्याच्याने अजून भारी टेस्ट येते आपल्या पुरणाला. अशा पद्धतीने तुम्ही पण पोळ्या ब पुरण बनवा आणि खाऊन बघा किती छान लागतात त्या पोळ्या. तर मी इकडे आमटी पण बनवून घेतलेली आणि आता पापड तळून घेतलेले आणि भात पण लावून झालेला आहे माझा. तर इथे मी भजी तळत आहे एक साईडला आणि एक साईडला मी ठेवलेला आहे तवा, कारण मी आता बनवणार आहे छोटू छोटूशा पोळ्या त्या आपल्या देवांसाठी. तर चला बघूयात मी किती छोट्या पोळ्या बनवत आहे. तर आता मी तिकडे एक साईडला भजी बनवते, एक साईडला पोळ्या, छोट्याशा पोळ्या बनवून घेत आहे. मी पोळ्या बनवायला लागलेली आहे आणि मी गॅसच्या म्हणजे गॅस ओटा असतो ना आपला, त्याच्याच लादीवर पोळ्या लाटत आहे. आणि त्याच्या खाली मी कपडा पण नाही टाकला, नाही पेपर टाकला, डायरेक्ट त्याच्यावर पोळ्या लाटते, तरी पण माझी पोळी चिकटत नाही किंवा फाटत तुटत नाही. अशा पद्धतीने मी पोळ्या बनवत आहे. तर तुम्हाला कशा वाटतात त्या आपल्याला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघा आता मी नैवेद्य तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर खरा तर गौरींसाठी नैवेद्य हा भाजी भाकरीचा असतो. भाजी भाकरी, आंबील असतं आणि फळं असतात, अशा प्रकारचा नैवेद्य असतो. आंबट भात वगैरे बनवतात. तर ते सगळं काही आपलं मा माझं गावाला आहे, गावाला सगळं काही करतात. तर इथे मी फक्त देवांना नैवेद्य गोड काहीतरी म्हणून मी इथं पोळ्या बनवणार आहे आज. खरं तर गावची खूप आठवण येत आहे, पण एवढ्या लांब जाणं आणि इथं आयुषची तब्येत पण ठीक नाही, त्याच्यामुळे मग ते कॅन्सल झालं आणि आता इथेच आम्ही बनवत आहोत. तर अशा प्रकारे एकदम मस्त अशा पोळ्या मी बनवलेल्या आहेत. एकदम पातळ आणि एकदम जास्त पुरण टाकून पोळ्या बनवलेल्या आहेत मी. लय भारी पोळ्या बनलेल्या होत्या हो. तुम्ही पण ट्राय करा नक्की. आणि आता बघा मी राहिलेल्या पण पोळ्या बनवून घेत आहे आणि मग मी देवांना नैवेद्य लावणार आहे आणि पाणी पण दाखवणार आहे. त्याच्यानंतर ना मग मी सगळा स्वयंपाक झाल्यानंतर ना मग जेवण करणार. अशी पोळी कशी फुगलेली आहे बघा तुम्ही, एकदम टम्म अशी. आणि ते हातानेच मी पलट पलटत आहे, हळूवारपणे भाजायचे आहेत पोळ्या. एकदम छान पोळ्या झालेल्या आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगत जा. अजून मी नवीन आहे त्याच्यामुळे मला काय जमते काय नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे माझ्या पोळ्या अजून थोड्याशा राहिलेल्या त्या पण मी बनवून घेते आणि मग देवांना नैवेद्य ठेवते. आणि हे बघा माझ्या पोळ्या बनवून झाल्या. आता मी नैवेद्य लावत आहे आणि देवांना नैवेद्य ठेवून मग आपण पण जेवून घ्यायचं आहे. चला तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.